हॅलो साहेब दादा हॅलो हॅलो तुम्ही मध्ये गाडी आपली आरटीओ साहेबांनी परांड्यात पकडली त्यांना म्हणलं मी साहेब गाडी घेऊन आठच दिवस झाल्यात मी तुम्हाला हप्ता देतो लिगली काय असेल हप्ता देतो Hmm. त्यांनी गाडी धरली आणि परांड्याच पोलीस स्टेशन मध्ये बस स्टेशन मध्ये आणून लावली काटा करून overload आहे का हा overload आहे म्हणजे काळी माती आपली तळ्यातली हम्म त्या भडकवलेल्या आहे काळ्या मातीच दिसायल आहे द्या बर phone त्याचा RTO ला थांब थांब देतो साहेब एक एकच मिनिट हा खासदार हॅलो ओमराजे बोलतोय साहेब नमस्कार अरे ते आज मेरा ही मोठे कॉन्ट्रॅक्टर की त्यांच्या गाड्या चालत्या गिरिबाला कशाला गिरीबाला कशाला बेजार करायला हवा कस तरी एकटं जागा असतं एखादी गाडी गाडी पकडून एकटा झाला केस पण झाले सगळं झाले गाडी पकडून एक तासाच्या वर झाली तेवढं काही करा मदत करा त्याला मदत hmm. कर hmm. करा दंड सोड लावतो गाडी आणि तुमच्या गाडीत जर दम असेल ना तर हे कॉन्ट्रॅक्टरचे आरटी हो ना तुमच्या जर दम असेल शेतकऱ्याच्या तुम्ही सगळेजण तर तुमच्या त्या बी सांगितलं तुम्हाला बी सांगतो नका सोडू लहान माणसाला तुमच्या दम आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या धरा जाऊन तुम्ही अजमेराच्या मोठ्या मोठ्या कामावर चालतात का ते ओव्हरलोड चालत नाही का अंडरलोड असतात का त्या गाड्या तर बोलत कशा कशा सर कशाच कशा असतात त्या गाड्या आता कसं सांगता येणार सर कसं सांगता येणार म्हणजे माहित नाही का दिसत नाही का डोळ्याला डोळ्याने दिसत काय नाव शिंदे बोलतो सर याद राखा पुन्हा जर सामान्य माणसाची गाडी पकडली तर हो सर हो सर मदत करा सोडा त्याला